आम्ही सगळे आता बसलो होतो इथं ओमकारच्या इथं, तर आम्हाला असं समजलं की पियुषचा दुसरा नंबर आलाय सायन्स प्रोजेक्टमध्ये. तर चालत त्याच्या घरी आता बघायला. आता आला पियुषचा घर.
चलो आता काय चलो.
आता घेऊ आपण पियुषचा इंटरव्ह्यू.
नमस्कार मंडळी, माझे नाव पियुष प्रदीप चोरगे, गाव माझं वैजनाथ, शाळेचे नाव श्री राग पोपडे मास्तर विद्यालय खांब. इयत्ता सातवी इयत्ता सातवीतील विद्यार्थी.
प्रोजेक्टचं नाव काय?
माझ्या प्रोजेक्टचं नाव चंद्रयान थ्री आहे.
तुला हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी तुला कोणी प्रोत्साहित केला?
आमचे क्लास टीचर चितलकर सर यांनी मला जाम प्रोत्साहित केला. त्यांचे मी फेवरेट विद्यार्थी आहे म्हणून त्यांचे शब्द टाळू नाही शकलो म्हणून मी केला.
पियुष, तुला हा प्रोजेक्ट बनवायचा का वाटला?
माझी खूप वर्षांपासून इच्छा होती की हा प्रोजेक्ट बनवावा, संधी मिळत नव्हती. त्या आमचे क्लास टीचर चितलकर सर यांनी मला संधी मिळवून दिली, तेव्हा मी हा प्रोजेक्ट उपलब्ध करून दिला.
तुला या प्रोजेक्ट बद्दल काय माहिती आहे?
हा प्रोजेक्टचं नाव चंद्रयान थ्री आहे. हा चौदा जुलै दोन हजार तेवीसला लॉन्च झाला. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला हा चंद्रावर पोचला.
तुला हा प्रोजेक्ट वर्क कसा होता तुझा?
मस्त मस्त.
टाळ्या, टाळ्या.
परत खाली नाही त्याला आता.
पियुष, हा तू प्रोजेक्ट बनवलायस, त्याच्या मागचं तुला सायन्स माहिती आहे काय?
या सा प्रोजेक्टमध्ये हायड्रॉलिक पॉवरचा उपयोग झाला आहे आणि हा इथं दाबल्यावर तो पाणी आतमध्ये ढकलतो, तेव्हा तो असा वरती होतो.
हा.
तो पाणी आतमध्ये का ढकलला जातो?
इथला हा पाणी इथनं म्हणजे प्रेशर जातो आणि जर पाण्याची लेवल कमी केली ना, जो प्रेशर कमी होतो आणि इथनं खाली जातो.
हा, तो प्रेशर कमी होतो.
कुछ बोलना चाहता है बांबूचा.
शाबास, मस्त मस्त मस्त. आमच्या गावातील पियुष चोरगे इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. त्यांनी सायन्स प्रोजेक्टमध्ये चंद्रयान प्रोजेक्ट बनवला आहे आणि त्याचा शाळेमध्ये दुसरा नंबर आलेला आहे. त्यांनी अशीच प्रगती पुढे करत राहावी आणि गावाचं नाव मोठा करावा आणि शाळेचं नावही मोठा करावा. आणि आम्ही सर्वांनी याच्यासाठी दुसरा नंबर आला म्हणून त्याच्यासाठी एक अ, छोटीशी भेटवस्तू आणलेली आहे. कुठे आहे भेटवस्तू? ही देत आहोत त्याला भेटवस्तू.
त्याची.